नेपाळमध्ये यात्रेकरूंची बस नदीत कोसळली, 14 ठार, बहुतांश भाविक जळगावचे. महाराष्ट्रातील प्रवाशांना देवदर्शनासाठी घेऊन जाणारी उत्तर प्रदेशची एक बस नेपाळमध्ये नदीत कोसळल्याने 14 प्रवाशांनी आपला जीव गमावला आहे. या अपघातात एकूण 31 जण जखमी झाले असून त्यापैकी 5 जणांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. सर्व जखमींना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बहुतांश भाविक जळगावचे असून जळगाव येथील जिल्हाधिकारी महाराजगंज येथील जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. बसमधील सर्व प्रवाशांची नावे देखील समोर आली आहेत. प्राप्त माहितीनुसार तनहुन जिल्ह्यात शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता सदर अपघात झाला. बस पोखराहून काठमांडूला जात होती. यावेळी ती चालकाच्या नियंत्रणाबाहेर जाऊन खोल नदीत पडली. या अपघातातील बहुतांश भाविक हे जळगावचे असून जळगावचे जिल्हाधिकारी युपीतील महाराजगंजच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सतत संपर्कात आहेत. मृतांचे पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात आहोत. महाराष्ट्रातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सुद्धा समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्या. स्वतः मंत्री गिरीश महाजन आणि अनिल पाटील हे सुद्धा सातत्याने संपर्कात आहेत, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. बस मालक विष्णू केसरवानी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या 3 बस गोरखपूरहून नेपाळला गेल्या होत्या. त्यात महाराष्ट्रातील बरेच लोक होते आणि आम्ही सगळ्यांना अलाहाबादहून आणले होते. तेथून चित्रकूटला गेले, नंतर अयोध्येला गेले. अयोध्येहून गोरखपूर मार्गे सुनौली आणि लुंबिनीला गेले. तेथून पोखराला गेले. तिन्ही बस पोखराहून काठमांडूला जात होत्या. मात्र मुगलिंगजवळ बसला अपघात झाला. आता बसच्या चालकाचे दोन्ही मोबाईल नंबर बंद आहेत. त्यामुळे अपघात बसचा चालक सुद्धा दगावल्याची शक्यता वर्तवली जात आहे. S9TV news वृत्त, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.